सर्व मराठा समाजातील बंधूंना माझा नमस्कार. तुमच्या समोर एक विषय मी घेऊन आलोय की तुमच्या घरावरती एक हिस्कॉमने स्टिकर लावलंय, तर ते स्टिकर कशाचं? तर ते स्टिकर आहे जात जनगणना. तर ह्या वर्षी 22 तारखेपासून ते ऑक्टोबर 7 तारखेपर्यंत ही जनगणना होणार आहे. तर ही जनगणना होत असताना आपल्या सर्व मराठा बांधवांना माझी एक विनंती आहे की ह्या वेळेला जेव्हा जनगणना करणारे सरकारी अधिकारी तुमच्या घरात येतील त्यावेळेला तुम्हाला विचारलं जाईल की तुमचा धर्म कोणता, तर तिथं आपण त्यांना सांगितलं पाहिजे किंवा लिहून घेतलं पाहिजे ही हिंदू. आणि कास्ट कोणती, तर कास्ट कोणती तर आम्ही मराठा लिहिली पाहिजे. आणि सब कास्ट कोणती म्हणजे उपजाती कोणती आली तर कुणबी आली तर आपण त्याच्यामध्ये लिहिलं पाहिजे कुणबी. आणि तुमची मातृभाषा येईल तर मातृभाषेमध्ये आपण लिहिलं पाहिजे मराठी. तर हे केल्याने काय होईल, तर आपण कर्नाटकात आपली संख्या किती आहे ह्याची जनगणना होईल. आणि सर्व गावातील प्रत्येक गावातील सर्वांना एक विनंती आहे की हे ह्याच्यामध्ये 100% सहभाग आपला कसा होईल, तर ह्याचा प्रयत्न आपण सर्व बांधवांनी करायचा आहे. तर सर्वांना विनंती आहे माझी की बाबा हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा आणि 22 तारखेपर्यंत ही जनगणना चालू होणार आहे आणि तुमच्या गावात देखील तुम्ही युवकांनी ही जनगणना करून घेऊन आपण नक्की मराठा समाज कर्नाटकमध्ये किती आहे हे तरी आपल्याला कळेल. तर सर्वांनी ह्या जनगणनेमध्ये 22 तारखेपासून याची सुरू होणार आहे. तर सर्वांना विनंती आहे की गावातील प्रत्येक युवकांनी याच्यामध्ये सहभाग घेऊन प्रत्येकाला ह्या विषय समजून सांगायला पाहिजे की 4-5 दिवसामध्ये तुमच्याकडे पत्रकं येतील आणि पत्रकं आल्यानंतर तुम्ही ही पत्रकं घरोघरी वाटा आणि घरोघरी सांगा की आपल्याला काय लिहायचं आहे. आपल्या आई घरात असतील किंवा बाबा असतील तर त्यांना समजून सांगा हे असं असं लिहायचं आहे की जात विचारलं तर हिंदू, कास्ट विचारलं तर मराठा, सब कास्ट विचारले तर कुणबी आणि मातृभाषा विचारली तर मराठी. तर सर्वांना विनंती आहे की तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या भागात तुम्हाला हे करून घ्यायची जिम्मेदारी तुम्ही सर्वांनी घ्या. धन्यवाद.